लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर शिवसेनेच्या राहुल नार्वेकरांनी शिवबंधन तोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यामुळे शिवसेनेला खिंडार पडले. राहुल नार्वेकरांनी शिवसेना सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. त्यांना मावळमधून लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे.
राहुल नार्वेकरांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. राष्ट्रवादीकडून त्यांना लोकसभेसाठी मावळची उमेदवारी देण्यात आली आहे. विधान परिषद निवडणुकांमध्ये जेव्हा राहुल नार्वेकरांना माघार घ्यावी लागली तेव्हा ही माघार घेतल्याचं पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना देखील ठाऊक नव्हतं अशी चर्चा होती. त्यामुळेच नार्वेकर अस्वस्थ असून ते बाहेर पडणार असल्याची देखील कुजबूज होती. त्यावर आता शिक्कामोर्तब झालंय. सेनेत कायम डावललं गेल्याची भावना नार्वेकरांनी बोलून दाखवली आहे.
सर्वप्रथम सन्माननीय आदरणीय श्री शरद पवार साहेबांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर अजितदादांचे आभार मानतो. सर्व नेतृत्व, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांचे आभार मानतो की त्यांनी मला पक्षप्रवेश देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत जनसेवेची एक संधी दिली. एखादा कार्यकर्ता जेव्हा 15 वर्ष निष्ठेने एका पक्षात काम करतो तेव्हा निश्चितपणे पक्ष सोडण्याचा निर्णय हा काय फार आनंदमय असा निर्णय नसतो. पण जेव्हा परिस्थिती अशी येते की पक्ष सोडण्याशिवाय कोणताही पर्याय नसतो, जेव्हा पक्षात घुसमट होते, जेव्हा पक्षातल्या अंतर्गत राजकारणाला आपण बळी पडतो, तेव्हा दुर्दैवाने असे निर्णय घ्यायला लागतात आणि म्हणूनच मला पण हा निर्णय घ्यायला लागला.
राहुल नार्वेकरांच्या मनातलं बंड मोठ्या पवार साहेबांनी वेळीच ओळखलं होतं. 2 ते 3 आठवड्यांपूर्वीच गुप्त भेट घेतल्याची प्रतिक्रिया देखील शरद पवारांनी प्रसार माध्यमांकडे वर्तवली होती. त्यामुळे राहुल नार्वेकर राष्ट्रवादीत जाणार हे निश्चित होतं. अजित पवार यांनी नार्वेकर राष्ट्रवादीत आल्याचं जाहीर केलं. तसंच त्यांना मावळमधली उमेदवारी देखील जाहीर केली.
सांगायचं तात्पर्य की साधे साधे कार्यकर्ते हे वेगवेगळ्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची संधी देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं आजपर्यंत केलेलं आहे. आताच्याही काळामध्ये पक्षाने फार विचारांती इथं राहुलजींना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि राहुल नार्वेकर उद्याच्याला मीच त्यांना घेऊन रामचंद्र ठाकूर, आमचे प्रशांत ठाकूर यांच्याबरोबर पहिली मीटिंग करणार आणि बाकीच्या ठिकाणचे मेळावे घेणार आहे. त्याच्यामुळं आज क्लिअर ह्याच्यातनं चित्र आलेलं आहे. आता काही जण तुमच्यातलेच काही म्हणतात डमी. आता एखाद्या उमेदवाराच्या मागं अजित पवार उभा राहिल्यावर तो डमी असतो का तो खरा असतो ते काळ ठरवेल. हे आपल्याला मी स्पष्टपणे सांगतो.
गेल्या काही दिवसात शिवसेनेच्या गजानन बाबर, परभणीचे खासदार सुरेश दुधगावकर, चित्रपट सेनेचे अध्यक्ष अभिजित पानसे या सगळ्यांनीच शिवसेनेला जय महाराष्ट्र केलाय. त्यातच आता राहुल नार्वेकरांची देखील भर पडली आहे. Kapalini Sinkar, Saam TV, Mumbai. Bureau report, Saam TV.
दरम्यान राहुल नार्वेकर यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करण्यापूर्वी शिवसैनिकांनी राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी केली. तिथला आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी कपालिनी सिनकरने.
शिवसेनेचे राहुल नार्वेकर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत आणि हा शिवसेनेला मोठा धक्का आहे आणि म्हणूनच कदाचित शिवसैनिक राष्ट्रवादी काँग्रेसच्या ऑफिसच्या बाहेर जमलेला आपण बघू शकतो. मोठ्या.